सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आषाढ महिन्याची सुरुवात झालेली आहे. आपल्या इकडून वारी निघालेली आहे. वारीला भरपूर लोक जातात. तर वारीला जाताना सुद्धा आपण पाहतो की बऱ्याचशा महिला आपल्या डोक्यावर तुळस घेऊन वारीला निघतात. आपल्या हिंदू शास्त्रात तुळशी मातेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तीच विष्णू भगवानांना म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. ह्या तुळशीची पूजा रोज सकाळी महिला अगदी न विसरता ह्या तुळशीची पूजा करतात. आपल्या घरातले सुखदुःख सांगतात, आरोग्याची मागणी करतात, आपल्या सौभाग्याचं रक्षण करण्यासाठी सौभाग्य मागतात. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीची आपण तुळशीची पूजा करत असतो. शिवाय ही तुळस प्रत्येक प्रत्येक आजारासाठी गुणकारी अशी मानली जाते. आजारासाठी सुद्धा हिची पानं किंवा मंजिरी ज्या पण काही असतील त्या वापरल्या जातात. अगदी काडीपासून ह्या प्रत्येक गोष्टी तुळशीच्या वापरल्या जातात. अतिशय पवित्र असं हे तुळशी मातेचं झाड. ह्या तुळशी मातेला वंदन करून व्हिडिओला सुरुवात करूया. तुळशी ही भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे ह्या तुळशीची आपण पूजा तर करतोच, परंतु आपल्याला माहिती आहे ज्या दिवशी एकादशी असते, रविवार असतो, त्या दिवशी आपण तुळशीचा उपवास असतो म्हणून तुळशीला तोडत नाही. शिवाय महिला 12ही महिने कधीही तुळशीला तोडत नाही, कारण सौभाग्याचं मागणं मागत असतात. तुळशीची रोज पूजा केली जाते, त्यामुळे तुळशीला तोडलं जात नाही. अगदीच तसंच काही असेल तर तुळशीची माफी मागून ही पानं तुळशीची तोडली जातात. तर ह्याच तुळशीचं एक पान आपल्याला रोज कसं आणि कुठे ठेवायचं आहे, ही सेवा कशी करायची आहे, आपण ह्या व्हिडिओतून पूर्ण जाणून घेऊया. परंतु बघा, आषाढ महिन्यात विशेष आपल्या कुळदेवांना जाण्याची बऱ्याच लोकांची प्रथा आहे की आपली जिथे कुठे कुळदेवी असेल, कुळदेव असतील तिथे जाऊन त्यांचं मानपान केलं जातं. आषाढ महिन्यात ह्या बऱ्याचशा गोष्टी केल्या जातात ज्या वर्षभरात आपण करत नसतो. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घराण्यात पद्धत असेल की कुळदेवीचं मानपान करायचं, तर अगदी आवर्जून तिथे जाऊन कुळदेवीचं मानपान नैवेद्य करा. त्याने आपल्या कुलाचं नक्कीच रक्षण होईल आणि आपल्या घरात सुख समृद्धी ऐश्वर्य नांदेल. आता भगवान श्रीहरी विष्णूंची कुठली सेवा करायची ज्याने आपल्याला आपण करोडपती बनणार आहोत किंवा आपल्याकडे भरपूर सारा पैसा येणार आहे, माता लक्ष्मी स्थिर होणार आहे. आपल्या घरात नित्यसेवा जर का तुम्ही करत असाल तर त्यातच व्यंकटेश स्तोत्र जे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे ते व्यंकटेश स्तोत्र तुम्ही रोजच्या रोज म्हणायचं आहे. 12ही महिने संकल्पयुक्त किंवा संकल्प न करता सुद्धा हा तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं तर मात्र आपल्या आयुष्यात कधीच कसलीच कमी पडत नाही. कारण ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीही काढता पाऊल घेत नाही हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे भगवान विष्णूंची ही सेवा अगदी आवर्जून करा. त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र न चुकता म्हणायचा आहे. आपल्या कुळदेवीची एक माळ आणि स्वामी समर्थांची एक माळ इतका तरी जप रोजच्या रोज व्हायला पाहिजे. आता पुढे जाऊन पाहूया की एक तुळशीचं पान रोजच्या रोज कुठे आणि कसं ठेवायचं आहे. ज्या दिवशी रविवार असेल किंवा एकादशी असेल तर एक दिवस आधीच ही तुळशीची पानं तुम्ही तोडून ठेवा. आपल्या घरातल्या पुरुषांना किंवा लहान मुलांना सांगा तुळशीची पानं तोडायला. जर का तुम्ही महिला असतील, महिलांनी किंवा पुरुषांनी कोणीही हा उपाय करू शकतात. रोजच्या रोज एक तुळशीचं पान तोडायचं आणि भगवान श्रीहरी विष्णूंच्या किंवा बाळकृष्णांच्या किंवा विष्णूंच्या कुठल्याही अवताराचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्या फोटो किंवा मूर्तीसमोर रोज एक तुळशीचं पान आपल्याला अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहाल त्या दिवसापासून सुरुवात केली तरीही चालेल. पूर्ण आषाढ महिना ही सेवा तुम्हाला सुरूच ठेवायची आहे. ह्याने भगवान विष्णूंची तर सेवा होणारच आहे, परंतु माता लक्ष्मीची सुद्धा कृपा आपल्यावर कायम राहणार आहे. आपल्या मनातल्या सर्व इच्छा, घरातले सर्व आजार हे निघून जाणार आहेत. मनातल्या इच्छा पूर्ण होणार आहेत. घरात सुख समृद्धी ऐश्वर भरभराट आपल्या घरात नांदणार आहे. ह्या सेवेने आपल्या सर्व काही इच्छा पूर्ण होतील, मुलं बालं सुखी राहतील. या सर्वांचे माता लक्ष्मीचे आणि भगवान श्रीहरी विष्णूंचे आपल्या घरावर, आपल्या मुलांवर, आपल्या पतीवर, आपल्यावर कायमच आशीर्वाद राहतील. तर अशा प्रकारची ही सेवा नक्कीच करा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.